प्रकाश आंबेडकरांना सोबत न घेणे भोवले, मविआला 20 ठिकाणी फटका, सर्वाधिक नुकसान शरद पवारांचे. विधानसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला निवडणुकीत यश मिळाले नसले तरी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना चांगलाच फटका बसल्याची माहिती समोर येते. यातही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक नुकसान झाल्याचे सांगितले जाते.
मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. वंचित बहुजन आघाडीने विधानसभेच्या 200 जागा लढवल्या होत्या. 194 मतदारसंघात उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झालं. एका मतदारसंघात दुसऱ्या तर 58 मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तिसऱ्या स्थानी राहिले. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणी योजनेचा मोठा प्रभाव दिसला असला तरी लोकसभेला मिळालेला मताचा वाटा राखण्यात वंचित बहुजन आघाडीला यश मिळाल्याचं सांगितलं जात आहे. प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी जागा वाटपात आणि निवडणूक प्रचारात बौद्ध, मुस्लिम, ओबीसी समीकरण केलं होतं. राज्यात अनुसूचित जातीची 11% लोकसंख्या असून या विधानसभेला 6 आघाड्यांमधील 14 आंबेडकरी पक्षांनी 674 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. यामध्ये एकमेव वंचित बहुजन आघाडीने स्वबळावर दखलपात्र कामगिरी केली. वंचित बहुजन आघाडीला एकूण 14,22,000 म्हणजेच 3.1% मते मिळाली. लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला 15,82,000 म्हणजेच 3.6% मते मिळाली होती. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीच्या 20 उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला असा दावा केला जात आहे. यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 8, काँग्रेसला 6, ठाकरे गटाला 6, MIMच्या 2 उमेदवारांना चांगलाच फटका बसून नुकसान झाल्याचं समजतं. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.